लोकसभेचे निकाल हाती आल्याच्या दुसऱ्या दिवसापासून sharadpawar विधानसभेच्या अनुषंगानं कामाला लागले. त्यातही त्यांचा सर्वाधिक रोष जो आहे तो अजितदादा गट आणि भाजपवर आहे. म्हणून जिथं जिथं अजितदादा गट किंवा भाजपला चेपायची संधी मिळते तिथे तिथं पवार हात धुवून घेताना दिसत आहेत. सध्या परळी विधानसभा मतदारसंघ भलताच चर्चेत आलाय. त्याचं कारण म्हणजे पक्षफुटीनंतर अजितदादाच्या हातात हात घालून गेलेले dananjaymunde यांना पाडण्यासाठी यंदा sharadpawar जबरदस्त फिल्डिंग लावण्याच्या तयारीत आहेत असं बोललं जात आहे. लोकसभेला जसा pankajamunde यांचा कार्यक्रम झाला त्याच पद्धतीनं यंदा विधानसभेला dananjaymunde यांचा पराभव करण्याचं टार्गेट पवारांनी ठेवलंय असंही बोललं जात आहे. नुकतंच त्या धर्तीवर परळी विधानसभा मतदारसंघात पराभव झालेला एक नेता sharadpawar यांच्या भेटीला गेला अशी देखील चर्चा परळी विधानसभा मतदारसंघात आहे. दरम्यान पवारांच्या डोक्यात नेमकं काय शिजतंय, काय आहे परळी विधानसभा मतदारसंघातील राजकीय सध्याची परिस्थिती, सगळं सविस्तर जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. आता मंडळी, सुरुवातीपासून बोलायचं झालं तर गोपीनाथ मुंडे यांची मुलगी pankajamunde यांनी भाजपमधूनच परळीसह बीडच्या राजकारणावर त्यांची पकड मजबूत केली. पण पुढे जेव्हा वारसा कोण चालवणार याचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा मात्र pankajamunde हे आक्रमकपणे समोर आल्या. दरम्यान परळीच्या राजकारणात dananjaymunde यांचा श्वास घोटू लागल्यावर त्यांनी भाजप सोडून अजितदादांच्या साथीनं राष्ट्रवादीची वाट धरण्याचा निर्णय घेतला होता. पण तेव्हा मुंडे यांच्या कुटुंबातील राज म्हणजे त्यांच्या घराला कुटुंबातील फुटीला जबाबदार व्हायला नको म्हणून sharadpawar यांनी dananjaymunde यांना राष्ट्रवादीत घेण्यास नकार दिल्याचं बोललं जात आहे. गोपीनाथ मुंडे यांचे बंधू जे पंडितराव मुंडे यांच्याशी sharadpawar यांचे चांगले जवळचे संबंध होते. ते संबंध बिघडू नये म्हणून sharadpawar dananjaymunde यांच्या प्रवेशाबाबत थोडी विरोधी भूमिका घेत होते. पण अजितदादा ठाम होते. त्यांनी dananjaymunde यांचा राष्ट्रवादी प्रवेश पक्षप्रवेश घडवून आणला. तेव्हापासून dananjaymunde अजितदादांचे मर्जीतले नेते म्हणून समोर आले. आता बघा, दोन हजार एकोणीसला पहाटेच्या शपथविधीपासून दोन हजार तेवीसच्या राष्ट्रवादीतल्या फुटीपर्यंत सगळ्या खेळात dananjaymunde अजितदादांना साथ सोबत करत होते. dananjaymunde हे सध्या राज अजितदादा गटाकडून प्रभावी प्रवक्ते म्हणून काम करतायत. त्यांनी उघडपणे sharadpawar यांच्यावर टीका जरी केली नसली तरी पवारांच्या पक्षातील नेत्यांना त्यांनी मात्र वेळोवेळी अंगावर घेतल्याचं दिसतंय. dananjaymunde आता बघा सध्या जे आहेत कृषी मंत्री म्हणून काम करतायत असल्याने त्यांचा जो दबदबा आहे मतदारसंघात अधिकचा वाढलाय. दोन हजार एकोणीसला त्यांनी भाजपकडून उभारलेल्या त्यांच्याच बहीण खुद्द pankajamunde यांचा पराभव केला होता. पण यंदाच्या लोकसभेला मात्र pankajamunde आणि त्यांचं मनोमिलन झालं आणि महायुती धर्मासोबत धर्मासोबतच त्यांनी कुटुंब धर्म देखील पाळला. धनंजय मुंडे यांनी बहिणीला निवडून आणण्यासाठी फिल्डिंग लावली आणि sharadpawar यांनी बजरंग सोनवणे यांच्या रूपात एक अतिशय तगडा उमेदवार दिला आणि लढत रंगतदार झाली. पण कसं झालं बघा मंडळी, मराठा आरक्षणाच्या माध्यमातून ओबीसी नेत्या pankajamunde यांना टार्गेट केलं गेलं आणि त्या दृष्टीनं मराठवाडा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष उभा राहिला आणि त्याच्या सगळ्यात जास्त जी झळ आहे ती बीड लोकसभा मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळाली. परिणामी sharadpawar गटाचे जे बजरंग सोनवणे यांनी pankajamunde यांचा पराभव केला. आता sharadpawar गटाला मिळालेलं यश पाहिल्यानंतर आता बीडमध्ये sharadpawar यांच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढणं साहजिकच आहे आणि पवारांनी सुद्धा बीडमधील जास्तीत जास्त विधानसभा मतदारसंघावर विजयी पताका कसा फडकवायचा हा मानस ठेवलाय. त्या दृष्टीने बीडच्या राजकारणाचे केंद्रस्थान असलेले परळीवर त्यांनी सर्वाधिक लक्ष केंद्रित केल्याचंही बोललं जात आहे. परळी विधानसभा मतदारसंघातील सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल बोलायचं झाल्यास विनिंग सीट असल्यामुळे धनंजय मुंडे हे परळी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. आता आधी गोपीनाथ मुंडे, नंतर pankajamunde यांनी नेतृत्व केलं केलेल्या परळी विधानसभेवर मागच्या टर्मला राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे यांनी जबरदस्त फिल्डिंग लावून विजय मिळवला होता. तसं बीड मध्ये जो आहे तो मराठा आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा जो मुद्दा तापलेला होता तेव्हा धनंजय मुंडे मुंडे यांनी देखील जाणीवपूर्वक ती बाजू घेतली नाही. त्यांनीच काय, अजितदादाच्या कोणत्याच नेत्यांनी मराठा आरक्षणाच्या समर्थनात किंवा त्यांच्या विरोधात अशी उघडपणे भूमिका घेतली नाही. त्याचं कारण म्हणजे मराठा समाजाचा रोष. आता बघा मंडळी, पत्करायचा नाही, त्या मराठा समाजाचा जो रोष आहे ते पत्करायचा नाही, त्यामुळं त्यांच्या बाजूने आहे, पण तरीही महायुतीचा सरकारचा भाग असल्याने विरोधक खास करून बजरंग सोनवणे ते नेरेटिव्ह मतदारसंघात उचलून धरणार. परिणामी pankajamunde यांसारखा सेम टू सेम जो गेम आहे तो धनंजय मुंडे यांचा होणार अशी देखील चर्चा होऊ घातली आहे. त्यामुळं sharadpawar जिंकून येण्याची शक्यता आहे. sharadpawar परळीमध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोणाला उभा करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, परळीमध्ये sharadpawar धनंजय मुंडे यांना धोबी पछाड देणार का? कोण होईल परळीचा पुढचा आमदार? तुमची मतं आम्हाला आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर JAN MAN Tak चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका.